अरे द्रविडजी, तुम्हाला गॅरेजला सोडू? या.
तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे शेतकरी आहात.
म्हणजे?
मी सुद्धा टॅलेंटची मशागत करतो, म्हणजे ते सक्सेसचं पीक घेऊ शकतील.
ओहो, अच्छा. जर तुमच्यासारखा गेम चेंजर आमच्याकडे पण असता तर?
आहे ना, शेतीचा गेम चेंजर. जय किसान नवरत्ना नॅनो शक्ती नॅनो डीएपी हा आणला आहे पारादीप फॉस्फेट्स लिमिटेड आणि जुवारी फार्म हबने. याच्या प्रत्येक थेंबामध्ये कोट्यवधी नॅनो कणांची शक्ती. हे रोपांना 95% पर्यंत न्यूट्रिशन लगेच देतं. नॅनो कणांमुळे पानं हे दोन्ही बाजूंनी शोषून घेतात, वेस्टेज विना, आणि उत्पादन खूप वाढवतं. आता नॅनो युरिया देखील मिळवा. अरे गॅरेज!
आधी नॅनो डीएपी, मग गॅरेज. <laughs>
Jai Kisaan Navratna नॅनो शक्ती नॅनो डीएपी, विज्ञानाचं वरदान, प्रत्येक शेतीची शान.